तर स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडावर दाट धुक्याची चादर पसरल्यानं या ठिकाणी जणू स्वर्गच धर्तीवर अवतरल्याचं मनमोहक दृश्य बघायला मिळतंय. त्यातच पावसाच्या सरी आणि थंडगार हवेची झुळूक अंगावर शहारा आणणारी आहे. राज्याच्या अनेक भागातील शिवप्रेमी आणि पर्यटक हा अलौकिक आनंद लुटण्यासाठी किल्ले रायगडावरती दाखल होत आहेत.
छान वातावरण आहे इथले आणि खूप मस्त वाटतंय. हवा पण खूप छान आहे. आम्ही नाशिकवरून आलेलो आहोत आणि आम्हाला खरं रायगड हा ट्रॅकिंगने चढायचा होता, पण पाऊस असल्या कारणाने, वातावरण थोडंसं हे असल्या कारणाने आम्ही रोपवेने चढून आलो आहे. तरी पण खूप छान वाटलं आम्हाला इथे येऊन आणि एकदम डोळे भरून हा शिवाजी महाराजांचा किल्ला, रायगड किल्ला आम्ही खूप एन्जॉय करतोय बघून.
तर ही किल्ले रायगडावरची दृश्य आपण पाहतोय. धुक्याची चादर या ठिकाणी पसरली आहे.